नमस्कार मंडळी, तर मी आज इंदापूरमध्ये आहे. तर आज नवीन वर्षाच्या निमित्ताने आपल्या वसतिगृह विद्यालय काऱ्हाटीचे माजी मुख्याध्यापक श्री दस्तगीर सर यांच्या घरी आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी. माझ्याबरोबर माझ्या दोन मुलीसुद्धा आहेत. एक मिनिट, मी तुम्हाला सरांना दाखवतो. हे बा, नमस्कार करा सर, बघता.
हा, अरे दत्ता, तू आलायस, वा, खूप आनंद झाला मला. तुला नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा, माझा आशीर्वाद आणि ह्या दोन आमच्या नाती, क्या बात है, खूप छान, खूप मस्त. तुझं आयुष्य चांगलं होणार आहे आणि अभ्यास करा. माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहणार आहे. परमेश्वर तुम्हाला आरोग्य, समृद्धी, खूप भरपूर आयुष्य द्यावं आणि असंच तुम्ही मोठे व्हा, इतके मोठे व्हा, आकाशात उडा. आकाश म्हणजे sky is the only limit for you. इतक्या पद्धतीने करा. आणि आर्या, तुझी चित्रकला इतकी सुंदर मला आवडली ना, त्या कलेला तू जोपास. आणि तुझ्या हा अरमान दारू उघडं नाही तुझं.
अरे दाखवते चित्र काढ बाहेर.
आमची सूनबाई आली, दारू उघडं.
ओके. आर्याने असे दोन चित्र काढलेले इथं. एक आहे स्वामी समर्थांचं आणि हे दुसरं आहे अक्षय खन्ना, धुरंधर फेम.
आर्या, तुझी चित्रकला बघून मी भारावून गेलो. इतकी सुंदर कला इतक्या लहान वयामध्ये आणि कुणाचं गायडन्स न घेता तू इतकं सुंदर चित्र काढलं. हे तुझ्या अंतर्यामी उर्मी आहे तुझी ही, आणि ही उर्मी असं दाबून टाकू नको. शिक्षण तू घे, चालू युगामध्ये जे मिळतंय ते आता घ्यावंच लागेल, त्याप्रमाणे वाटचाल करावीच लागेल. पण जे आतली कला आहे तिला मरू देऊ नको. खूप मोठी होणार आहेस तू आणि इतकी मोठी होणार आहेस ना, आम्हाला अभिमान वाटेल तुझा.
त्या दृष्टीने ह्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही माझ्या घरी आला, तुमचं स्वागतही करतो आणि मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छाही देतो. अगदी मनापासून माझा आशीर्वाद तुम्हाला. तुला हा तर काय माझा विद्यार्थीच आहे, माझा लेकरूच आहे ते, पण तुम्ही नाते आहात किंवा तुम्हाला तर नातवंडावर जास्त प्रेम असतं आजोबाचं, आहे का नाही? तेव्हा त्यासाठी तुम्हाला भरपूर आयुष्य परमेश्वरान द्यावं हीच मनोकामना करतो. आणि असेच मोठे व्हा, खूप मोठे व्हा, उंच उडा, आभाळाला गवसणी घाला. त्याच्यामध्ये आमचं आम्ही बघू की माझ्या नाती किती मोठ्या झाल्या ते अभिमानही आम्हाला त्याचा आनंद होतो. आलं का लक्षात बाळांनो? तर हे विसरू नका तुम्ही. आणि आई वडिलांचा आदर करायला शिका. कधीही आई
नाही, आता काय, आता येताना मला काय म्हणाले माहिती, आम्हाला स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं होतं.
हम्म.
म्हणलं ते मला म्हटले अगोदर आपण सरांच्याकडे जाऊया आणि नंतर स्वामींच्याकडे जाऊया का. तर तिला काय, आर्या काय बोलले तू सांग मला. <laughs>
ते भगवद्गीतेमध्ये असं सांगितलंय की आध्यात्मिक गुरूंना किंवा गुरूंना जर प्रसन्न केलं तर देव आपोआपच प्रसन्न होतात.
ते कसं असतं, बरोबर आहे ते, हे खरंच आहे ते, हे त्रिकलाबाधी सत्य आहे. आणि त्याप्रमाणे जे काही तुमचे आता गुरु आहेत, मी याचा गुरु आहेच, आणि ते आपल्याला पहिल्यांदा त्यांना त्यांना पूजलंच पाहिजे. बाकीचे तर आहेच आपले लोक, त्यामुळे तो तुम्हाला तो तुमचा देव तारणहार आहेच आहे. पण माझ्या ह्या हृदयापासून तुम्हाला मी मनापासून तुम्हाला आशीर्वाद देतो, आशीर्वाद देतो. नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी जावं हीच परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि तुम्ही आला, बरं वाटलं, आनंद झाला. माझं आयुष्य आणखीन वाढेल असं वाटतं. <laughs>
आम्ही असं दर एक तारखेला तुमच्याकडे येत राहावं, असं हे चक्र सारखं चालूच राहावं, <laughs> कायमस्वरूपी चालू राहावं. <laughs>
बरं.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, thank you. मी आता लाईव्ह बंद.